हे बघा मस्त वडे फुगतात, वास सुद्धा भारी येतात वड्यांका. मयुरेश वर्धेकर पुन्हा एकदा तुमचा Kokani-maygo channel स्वागत करतोय. मित्रांनो, आज आम्ही नवीन रेसिपी बनवणार असो. त्या रेसिपीचं नाव असं म्हणजे चिवडाचे वडे. कोणाकोणा माहिती असतात आणि कोणाकोणाक माहिती नाही, त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला बघूया आई काय करतात ती. ह्याच्यात काय काय घातलं चिबडात
हम्म मीठ आणि चिबूड. हम्म
आणि जास्त पिकलेलो असलो तर चिबूड काय करायचो.
कुस करायचो.
मित्रांनो, याच्यात मीठ आणि चिबूड एवढाच घातले ना, चिबडाचे वडे करता.
कुसलेलं
आपण जेवढे वडे करतला तेवढा चिबूड मिक्सराक लावन घेवचे आणि त्याच्यात मीठ टाकायचा.
पूर्ण मिक्सराक लावून घेतलेलो असा चिबूड आणि त्या मिठाने फक्त चिबूड असा
चिबूड बाजूक ठेव, कापलेलं दिसतलं. ह्याचं काय झाला, हे गॅस ना आता पण.
भागून घेतला ना पूर्णपणे.
हम्म.
पिठात काय काय घातलेला होता
तांदूळ, धने, मेथी, ज्वारी, मके, उडीद डाळ, चणा डाळ, वड्याचा पीठ तयार केलेला घरगुती. थंड आणि काय
मित्रांनो, ता थोडा वेळ थंड होऊक ठेवायचा कारण गरम असा, आताच गॅसवर काढलेला.
आपणाक किती वडे करूचे तितक्या चिबूड या घेऊ काय.
मित्रांनो, आपल्याला जेवढे वडे करूचे तेवढा चिबूड कापून घेऊ काय, त्याचा पात चिबडाचं पाणी करू काय पातळ.
चिबडाचं पाणी करायचं पातळ. चिबूड पिकलेलो चिबूड.
मित्रांनो, चांगल्या प्रकारे मळून घ्यायचा पीठ.
मित्रांनो, जरा चिबडाचं पाणी जर कमी झालं, सुक्या बेळीतलं जरा घरातलं पाणी घालायचं, कारण त्या चांगल्या प्रकारे मोळूक गावाक आहे.
वड्याक मळतो तसं नाही का कळता तो पीठ टाकायचं.
जोपर्यंत मित्रांनो चांगला पीठ मळत नाही तोपर्यंत त्या मोळीत राहायचा, कारण वडेच चांगले हो गए त्याचे. आतमध्ये सुक्या पीठ रावला तर वडे काय चांगले होचे नाही. मित्रांनो, आता त्या पिठात थोडा वेळ निकारे ठेवून त्यात थोडा वेळ पीठ ठेवायचं, नंतर वडे करायचे. बघा गरम निकारो आणि त्यात थोडा थोडा वेळ ठेवायचा.
त्याच्यावर त्या जरासं तेल ओतायचं.
मित्रांनो, निकारात जरासा तेल ओतून त्यात थोडा वेळ ठेवायचा आणि मग त्याचे वडे करायचे. एक नंबर लागतात वडे, तुम्ही पण नक्की ट्राय करा. ठेवून झालो आता आतमध्ये पॅक केल्यानंतर आता थोड्या उशिरान वडे कसे होतात ते बघूया.
गूळ आहे तर गूळ पण घालू शकता.
पिठातून निकारो काढला, आता बघूया वडे कसे होतात ते. अर्धा तास झालो पीठ ठेवलेला होता आणि आता त्याच्यातलं निकारो काढलाय. तेल सुद्धा तापता, त्याला तापान देते तरी.
थांब.
मित्रांनो, एक वडो टाकलाय पण तेल काय तापाक नाही. मित्रांनो, आता वडे करू सुरुवात झालेली आहे. तेल सुद्धा तापला असा. हे बघा मस्त वडे फुगतात, वास सुद्धा भारी येता वड्यांका.
हम्म.
मित्रांनो, हे बघा वडे काढलेले असत, मस्त झाले नरम नरम. त्याला आता बऱ्यापैकी तापला, आता वडे पटकन भाजतात. काय मित्रांनो, तेल पण बरा तापला, आता वडे तळाक सुरुवात झाली आहे, मस्त की फुगतात ते बघा.
घट्ट पीठ मळून ठेव. चुलीवर दाखवला, चुलीवरच करून दाखव.
मित्रांनो, एवढे सारे वडे बनवून झाले, एकदम वडे नरम नरम असत. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा.
एकच जेवले. हम्म.
त्याका घाला.
ते पाना होती वरती काय?
दोन बटाटे कापले आता ती बघ.
वर पाना होती ना?
पॅक किती गेलं गे? भोपळो घालतात ना ह्याच्यात. भोपळ्याचे करतात, चिबडाचे करतात, तवशाचे करतात, कोवळ्याचे सांडगे करतात, पोळ्या कोवाळो काय तो. हम्म. तुमचं जेवण झाला?
मित्रांनो, सगळे वडे करून झाले आहेत.
झाला, वडे करून तुमचा.
वडे करून झाले. जर कोणाक गोड असले तर त्याच्यात गूळ सुद्धा टाकू शकता. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघूचे असले तर माझ्या कोकणी मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओत.